Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनीचे नियोजन चुकले, तुफान पाणी सोडले, पंढरपूरला महापूर येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील उजनी धरण गेल्याच आठवड्यात 100% वर भरले. शिवाय जिल्ह्यात सर्वदूर पाऊस आहे आणि उजनी धरणाच्या वरील 18 धरणे तुडुंब भरली आहेत. असे असताना गेल्या आठवड्यापासून उजनी धरणातून टप्प्याटप्प्याने पाणी सोडणे गरजेचे होते. मात्र पाटबंधारे खात्याचे नियोजन चुकले. उजनी धरणात सध्या 118 टीएमसी इतके पाणी आहे आणि दौंडमधून 27,416 क्युसेक्स वेगाने पाणी येऊ लागले आहे आणि हेच पाणी आज दुपारपर्यंत 1.5 लाखांपर्यंत येणार आहे. काल रेड अलर्ट आला आणि त्यामुळे उजनी धरणातून काल दुपारी 12 वाजल्यापासून भीमा नदीत 6,600 क्युसेक वेगाने अचानक पाणी सोडणे सुरू केले. हेच पाणी टप्प्याटप्प्याने वाढवत रात्री 11 वाजेपर्यंत 76,600 क्युसेक्स वेगाने करण्यात आले. तर आज सकाळपासून हेच पाणी तब्बल 91,600 क्युसेक वेगाने सोडणे सुरू आहे. शिवाय वीर धरणातून नीरा नदीमध्ये 55,000 क्युसेकचा प्रवाह सुरू आहे. त्यामुळे भीमा नदी नीरा नरसिंगपूर येथील संगमापासून पुढे सुमारे 1.5 लाख क्युसेक एवढा प्रचंड पाण्याचा प्रवाह घेऊन वाहणार आहे. हे पाणी सुमारे 18 तासानंतर म्हणजे उद्या सकाळपर्यंत पंढरीत घुसणार आहे. त्यामुळे भीमा नदी काठाला आणि पंढरपुराला पुराचा मोठा फटका बसणार आहे. पाटबंधारे खात्याकडे राज्यभरातील धरणाची आणि पावसाची दर तासाची अपडेट येत असते. असं असताना कालपर्यंत उजनी धरणातून भीमा नदीत अचानक खूप मोठ्या प्रमाणावर विसर्ग सोडण्यात आला. त्यामुळे आता पंढरपूरला आणि भीमा नदी काठाला पुराचा एक प्रकारे मानवनिर्मित फटका बसणार आहे. हा मानवनिर्मित पूर आहे का, याबाबत उजनी धरण पाणी वितरण विभागाचे कार्यकारी अभियंता SS Munoli यांना विचारले असता वरून रेड अलर्ट आल्यामुळे आम्ही हे पाणी सोडले, हा मानवनिर्मित पूर नाही असा त्यांनी दावा केला. पावसाच्या तडाख्याबरोबरच आता पुराचा फटका देखील Solapur जिल्ह्याला सहन करावा लागणार हे निश्चित. Solapur डीसीसी बँकेच्या 238 कोटी रुपयांच्या थकीत कर्जप्रकरणी 9 माजी संचालकांची आज सहकार मंत्री बाबासाहेब देशमुख यांच्याकडे होणार सुनावणी. माजी आमदार बबनराव शिंदे, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, संजय मामा शिंदे आदींचा समावेश. Solapur महापालिका काही राजकीय नेत्यांच्या दबावापोटी आणि पैशाची देवाणघेवाण करून डीपी प्लॅनमधील आरक्षण बदलण्याच्या तयारीत. सुधारित आरक्षण सप्टेंबर महिन्यात जाहीर होणार. गेल्या 4 दिवसांपासून दररोज पाऊस, थंडीच्या महिन्याप्रमाणेच सोलापूरकरांना हुडहुडी.
डीजेमुक्त होण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघटनांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. डीजेमुक्त Solapur करण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान. पावसामुळे सोलापुरातील रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक विस्कळीत. सिद्धेश्वर एक्सप्रेस मुंबईऐवजी पुण्यातून सोडली तर कालची मुंबई Solapur वंदे भारत रद्द. त्यामुळे आजची वंदे भारत देखील झाली रद्द.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur ते तुळजापूर रेल्वेमार्गात मार्डी, होनसळ, भोगाव तसेच बाळे या 10 गावातील शेतकऱ्यांच्या 187 हेक्टर जमीन भूसंपादनासाठी वाटण्यात आला 620 कोटी रुपयांचा मोबदला. 141 कोटी अतिरिक्त वाटल्यामुळे राज्य शासनाने घेतली गंभीर दखल. सोलापुरातील टॉवेल कारखानदार प्रकाश एक्कलदिवे यांच्या आत्महत्येस कारणीभूत प्रकरणी श्रीकांत मदनलाल बलदवा यांच्याविरोधात गुन्हा दाखल. 25 लाख व्याजासह परत करूनही तारण ठेवलेला माल परत दिला नाही म्हणून मुलाने दिली फिर्याद. सोलापुरातील हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो. शहर परिसरात असणारा हिप्परगा तलावाच्या सांडव्यातून पाणी ओसंडून वाहतंय. भटक्या विमुक्त जमाती समिती अक्कलकोट तालुक्यातील कोन्हळे आश्रमशाळेत अनेक सुविधांच्या अभावामुळे शाळा व्यवस्थापनाला झापले. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे 14 लाख एकरांवरील पिके झाली भुईसपाट. आजही मुंबईला देण्यात आला रेड अलर्ट. तांत्रिक बिघाडामुळे चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान मोनोरेल अचानक बंद पडली. मात्र 300 प्रवाशांची अग्निशमनच्या जवानांनी केली सुटका. कोल्हापूरच्या पंचगंगा नदीने ओलांडली धोक्याची पातळी. प्रशासन सतर्क. कोल्हापूर जिल्ह्याला हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट. मुंबईतील मुसळधार पावसामुळे पुण्याहून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या बंद. पुण्यातील ओंकारेश्वर मंदिर पाण्यात. खडकवासल्यातून 35,000 क्युसेकचा विसर्ग सुरू. सकाळी 9 नंतर हा विसर्ग 38,000 इतका करण्यात आला. मुठा नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
ठाणे, सातारा, रायगड तसेच कोकणातील अनेक शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर. मुंबई, पुणे, सिंधुदुर्ग, कोल्हापूरसह अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागडसह 70 गावांचा संपर्क तुटला, 13 रस्ते गेले पाण्याखाली. परभणी, हिंगोली, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, हजारो घरांची पडझड, शेतीचे अतोनात नुकसान. कोल्हापुरातील 80 बंधारे पाण्याखाली, जिकडे तिकडे पाणीच पाणी. कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढू लागली. यंदाच्या वर्षीपासून गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचा शासनाने निर्णय घेतल्यामुळे या राज्य महोत्सवाच्या बोधचिन्हाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केले अनावरण. शासन विविध कामांसाठी 11 कोटींचा निधी देणार.
Kia, movement that inspires.
सन 2022-23 या कालावधीमध्ये जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यात अडकलेल्या 22 जणांविरुद्ध दाखल करण्यात आले गुन्हे. 76 कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू. कापड उद्योगाला दिलासा. 30 सप्टेंबरपर्यंत 40 दिवसांसाठी कापसावरील 11% आयात शुल्क केले रद्द.
कानात हेडफोन घालून भर पावसात प्रवास करणे एका 17 वर्षाच्या तरुणाच्या जीवावर बेतले. भांडूपच्या पन्नालाल कंपाऊंड परिसरामध्ये शॉक लागून काल दीपक पिल्ले या 17 वर्षीय मुलाचा झाला दुर्दैवी मृत्यू. भारत आणि चीन दरम्यान स्थिर, अपेक्षित आणि रचनात्मक संबंधांचे प्रादेशिक तसेच जागतिक शांतता आणि भरभराटीत लक्षणीय योगदान असेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. भारत चीनी भाई भाई, चीनी परराष्ट्र मंत्र्यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. सीमा, व्यापार, पर्यटन, व्हिसा, थेट विमानसेवा या मुद्द्यांवर झाली चर्चा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.